नमस्कार मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज मैदानामध्ये कोण कोण आले अंगापूरच्या, आपण बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासुर मैदानात आत्ताच दाखल झालेला आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, बकासुर ज्या ज्या मैदानात येतो त्या ठिकाणी प्रेक्षकांची एवढी गर्दी होते, ते बघताच तुम्ही. आज बकासुर कोणासोबत पळणार? आज बकासुर हा गरुडा नावाचा बैल आहे आदत, त्याच्यासोबत पळणार आहे. हे मैदान आदतचं आहे, एक बैल आणि एक आदत बैल असं हे मैदान आहे. परत माणिकराव हा सुद्धा बैल आलेला आहे. परत बावीस अकरा पिस्टनच्या दावणीतला सोन्या हा सुद्धा आलेला आहे. बबनदादा लासोनेकरांचा रोमन हा सुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. आणि सगळ्यांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा हा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बलमाचा पायरा अजून समजलेला नाही, कारण बलमा तुम्हाला माहिती आहे हरिण कसं पळतं, सातारची आन बान शान आहे ती. आपला बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा. बघूयात आपण आणखीन बकासुर, बकासुर गरुडा नावाच्या बैलाला आज दाखवेल का आज एक नंबर करून? कारण बकासुर जिथं जिथं जातो तिथं गुलाल हा भेटतोच आणि कोणत्याही बैलाला त्याला घेऊन फायनल मारण्याची ताकद त्या बकासूरमध्ये आहे. कारण तुम्ही बघितले, उगीच त्याच्या नावावरती नवम हिंद केसरीचा किताब नाहीये, रुस्तम हिंद केसरीचा किताब नाहीये. आता आगामी काळात जे मैदान होते सतरा तारखेला एक आणि सत्तावीस तारखेला, इथे बघालच तुम्ही बकासुर काय चीज आहे. फक्त एकच किताब राहिलाय त्याच्या नावाच्या मागे. पुसेगावचा आता येतंय ते दशम हिंद केसरी झाला की बकासूरला काही नको. बकासूरचं दशम हिंद केसरी झाला मग ते एवढीच अपेक्षा आहे बकासूर म्हणून आता. पण असो, एक टॉपची नंदी आलेले आहेत आता मैदानाला, मैदानामध्ये. बकासूर आलाय बावीस अकरा पिस्टनच्या दावणीतला, सोने आलाय, रोमन आलाय, बलमा आलाय, परत माणिकराव आलाय. टॉपचे बैल आलेले आहेत, अजून पण येत आहेत. पण असो, आज कोण मारेल? मला वाटतं आज बलमा फायनलला राहणार. घरणिकेचा राजा अजून तर काय आलेला नाहीये. अपडेट आले की मी सांगेन. जर तुम्हाला जर वाटत असेल कुठले कुठले बैल आले ते कमेंट्स मध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि व्हिडिओ जर आपला जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.